सध्या पावसाळा सुरू झालाय. लोक निसर्ग न्याहाळण्यासाठी घराबाहेर पडत आहेत. डोंगर, नदी, झरे, धबधबे, किल्ले इत्यादी ठिकाणी भेट देत आहेत. अशातच सोशल मीडियावर अनेक जण नदी नाल्यात वाहून जात असल्याच्या बातम्या सुद्धा समोर येत आहेत. त्यामुळे लोकांना पाण्याच्या ठिकाणी जाताना काळजी घेण्याचं आवाहन केलं जात आहे. तरी सुद्धा अशा घटना कमी होताना दिसत नाहीत. असाच एक व्हिडिओ सध्या समोर आलाय. या व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसून येईल की हा चिमुकला नदीला आलेल्या पुरामध्ये पुढे जाताना आणि त्यांचा जीव धोक्यात घालून स्टंटबाजी करताना आपल्याला दिसून येईल. सध्या हा व्हिडिओ चांगलाच व्हायरल होत आहे. या व्हायरल व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसेल की हा तरुण ज्या प्रकारे या वाहत्या नदीमध्ये उडी मारतो तेव्हा त्याला स्वतःला पोहता सुद्धा येत नाही आणि तो या ओसंडून वाहणाऱ्या नदीमध्ये वाहून जातो. सध्या सर्वत्र तुफान पाऊस आणि पावसामुळे झालेलं नुकसान यामध्ये लोक नको ते धाडस करून घेतात आणि स्टंट सुद्धा करतात, पण ते आपल्या जीवावर बेतून येते आणि आपल्या घरच्यांना सुद्धा आपल्यापासून दूर करते. हा व्हिडिओ इंस्टाग्राम अकाउंटवरून शेअर करण्यात आला असून व्हिडिओच्या कॅप्शनमध्ये लिहिलंय, किती धोकादायक दृश्य आहे. या मुलाला आपल्या जीवाची कुठलीही पर्वा न करता त्याने वाहत्या नदीमध्ये आणि नदीच्या या पुरामध्ये उडी घेऊन त्यांचं आयुष्य संपवलंय. हा व्हिडिओ सोशल मीडियावर तुफान व्हायरल होताना दिसून येतोय. सध्या काही ठिकाणी नदी नाले ओसंडून वाहत आहेत, त्यामुळे कुणीही कसलीही धड धाडस न करता वाहत्या पुरामध्ये जाऊ नये. सगळ्यांनी आपापली काळजी घ्यावी. या व्हिडिओला आतापर्यंत वीस लाख लोकांनी बघितलं तर खूप साऱ्या लोकांनी या व्हिडिओवर comment केल्यात. तुमची या व्हिडिओवर काय प्रतिक्रिया आहे हे आम्हाला comment करून नक्की कळवा.